इकडं बघा, आता उन्हात पाऊस यायला लागलाय, बघू शकताय. मी आलेले आहे माझ्या मम्मीच्या घरी. बघा, आमचं आहे जर्मन शेपर्ड, सोने म्हणतो आम्ही ह्याला. हाय, हॅलो, नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आले गावी परवा दिवशी, म्हणजे माझी आजी एक्सपायर झालेली आहे, माझ्या मम्मीची मम्मी. तर मी बोलली होती ना, अग येण्याचं माझं कॅन्सल झालं. नंतर तीन आठवडे होती ती, फक्त पाणी आणि ऑरेंज ज्यूस वगैरे घेत होती. आणि मग मला परवा दिवशी सकाळी आठला कळालं. माझ्या अक्काचा फोन आला, तिला केला मामाच्या मुलीने फोन. म्हणजे आम्ही लहान असल्यापासून इथंच होती, म्हणजे जरा डोक्यावर परिणाम होता. जवळजवळ वीस सॉरी पंचवीस सव्वीस वर्ष झालं आमच्या इथेच होती आणि डोक्यावर वगैरे परिणाम होता थोडा. माझे आजोबा वारून दहा ते पंधरा वर्ष झाली आणि मला साडेआठपर्यंत कळालं. आणि मग मी नंतर लगेच दहा वाजता तिकीट बुक वगैरे केलं आणि लगेच साडेतीनच्या बसनं ट्रॅव्हल्स होते विजयवाडा टू हैदराबाद, <clears throat> sorry विजयवाड्यापासून भिवघाटपर्यंत. मग डायरेक्ट तिकीट वगैरे काढली. तिकीट वगैरे काढली आणि मी आणि माझी छोटीशी मुलगी आहे ना ती अनुश्री, आम्ही दोघीच निघालो. मग काल सकाळी सकाळी आठ वाजता पोचलो कुठे नेलकरंजी फाट्या, म्हणजे बेवघाटच्या तिथेच आहे नेलकरंजी फाट्यावर पोचलो. आणि मग तिथे पप्पा वगैरे नेल, पप्पा मोठी गाडी घेऊन न्यायला आले. आणि आज सकाळी माझ्या आजीची म्हणजे माती वगैरे लोटली, म्हणजे सावडण वगैरे बोलतात त्याला. तर म्हणजे वा वाईट वाटायचा प्रश्न म्हणजे काय, आम्ही लहान असल्यापासून आमच्यापाशी होती ना ती, जवळजवळ आम आम्हाला कळते तेव्हापासून आमच्यापाशीच होती. माझं लग्न वगैरे म्हणजे झालं तेव्हापासून, पण अगोदरपासून इथेच होते मी. जवळजवळ मी बोलले ना पंचवीस ते सव्वीस वर्ष इथंच राहिलेली. तर आमच्या बाप्पाच्या मम्मीनं <laughs> कधीच माया लावली नाही बरं का आम्हाला. तर मम्मीच्या मम्मीनं खूप आम्हाला माया लावलेली. जरी डोक्यावर परिणाम जरी असला तरी पण म्हणजे तिला भरपूर म्हणजे असं पोरांचं नातवंडाचं खूप प्रेम असं होतं. नातवंड परतुंड असं सगळ्यासनी ती जपायची. आणि तीन आठवडे फक्त ती पाण्यावर होती. आणि मामाच्या गावाला नेली तिला, म्हणजे परवा दिवशी.
<clears throat> तिचं असं झालेलं. आणि त्याच्या आदल्या दिवशी मामाच्या गावाला नेली तिला. तीन आठवडे झालं फक्त पाण्या होती. आणि मग आदल्या दिवशी तिला नेले रात्रीचे नऊ वाजता. आणि सकाळी म्हणजे रात्री हातरून वगैरे टाकलं, झोपलं, सगळी झोपली. आणि सकाळी आमच्या मामी तीन वाजता, सॉरी पाच वाजता उठवायला गेल्या. आणि फक्त शरीर गरम होतं तिचं. कधी तिचा जीव गेलाय कळालंच नाही. आणि जवळजवळ वर्ष होत आलं तिचं हाल चाललेलं बरं का, म्हणजे तिला चालता येत नव्हतं. फक्त असं म्हणजे गुडघा असं चिकटून असंच म्हणजे चालत, म्हणजे असंच रांगल्यावानी. पाय दुखत होतं म्हणून तिला चालत, म्हणजे तिने पाय असं आकडून ठेवलेलं ना, म्हणजे डोक्यावर असंच ती मग ऐकत नव्हती, पाय दुखत होतं म्हणून पाय वगैरे पसरत नव्हती. मग तसंच जवळजवळ सा जवळजवळ वर्ष होत आलं ती अशीच जाग्यावर होती बरं का. आणि हातापायाला वगैरे जखम वगैरे व्हायला लागली. थोडंसं कसं स्किन वगैरे कशी होती, एकदम मऊ पडते ना म्हाताऱ्या माणसांची, तशी झाली. थोडंसं इकडं थटलं की इकडं सोलायचं, इकडं थटलं की इकडं सोलायचं. आणि कसं बिनसुदी होती हो. आता तीन आठवडे होती, फक्त डोळं उघडायची, झाकायची, बोलाय वगैरे येत नव्हतं. तीन आठवडं म्हणजे अटॅक आला तेव्हाच ती जागेवर बसली. तर खरंच आपल्याला आजी आजोबा असावेत ना. आणि मेन म्हणजे जीव लावणारे असावे ते. म्हणजे पप्पांच्या आई आहे अजून, <clears throat> पप्पांचे वडील केव्हाच वारले. तर आमच्यावर म्हणजे खरंच म्हणजे ज्यांना आजी नाही त्यांना समजत असेल की बाबा खरंच आपल्याला आजी आजोबा असावे. तर चला बाय, एवढाच व्हिडिओ करून संपवते. मी गावी आलेली आहे बघा, बघू शकता आमचा रानातला वगैरे पसर परिसर. बघू आता उद्या, उद्या नाही परवा कार्य वगैरे आहे आजीचं. चला बाय.